आज आम्ही इथे वेंगुर्ला येथील विवेक रावळ यांच्या घरी आहोत.
सोडूक गेलो ना. हो.
ते मूर्ती कलाकार गण गणपती गणेशाची मूर्ती ते तयार करतात.
आई आणि मावशी झोपली.
नमस्कार सर.
नमस्कार.
हम्म.
अ, आपण ही जी मूर्ती जी करता, जी कला आहे, ही किती वर्षापासून ही कला आपण जोपासता आहात?
हा. तो येता इतकं
तरी ही आता आमच्या कलेला साधारणपणे सत्तर ते ऐंशी वर्षाचा जुनी अ, अनुभव आहे.
बरी झाली ती झोप झोप.
तेव्हापासून आम्ही चालू, म्हणजे आमचे आजोबा, वडील, त्याच्यानंतर आता मी, अशी माझी मूर्ती मूर्तिकला जोपासत आहोत आम्ही.
हां, वडील वडिलोपार्जित. आणि ही कला शिकण्याचा विचार आपल्याला कधीपासून आला म्हणजे?
कला ही शिकण्याचा आमचा विचार म्हणजे माझी पिढीजात असल्यामुळे घरात पहिल्यापासून आम्हाला ते बाळकडूच भेटलं, कारण पहिल्यापासून आम्ही बघतोय हे काम, त्याच्यामुळे ते शिकण्याची आ आवड तेव्हाच निर्माण झाली.
हां. बरोबर बरोबर. पण आपले गुरु कोण आहेत?
आम माझे गुरु म्हणाल तर पहिले माझे वडीलच, कारण त्यांचं बघूनच आम्ही हे काम शिकलो आहे.
वडील.
त्यानंतर असे बरेच चांगले चांगले मूर्तिकारांच्या हाताखाली कामं केली, त्या त्या त्यांच्यानुसार आम्ही घडत गेलो.
म्हणजे आपल्याला म्हणायचं आहे की वडील हे आपले पहिले गुरु आहेत.
प्रथम गुरु. हो.
बरोबर. वडिलानंतर जे आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये आमचे सर वगैरे हे आपले नंतर गुरु, पण प्रथम गुरु हे वडील आहेत.
हां, असते, बरोबर. आणि ह्या क्षेत्रात पण काम करणार करणारे बरेच मार्गदर्शक भेटले.
बरोबर बरोबर. अ, तर आपल्याला पुढचा प्रश्न आहे सर की आपण शिक्षण घेत असतानाच ही कला शिकलात का आणि कुठे स्पेशली त्याच्यासाठी तुम्हाला जावं लागलं?
नाही नाही, हे मी माझ्या घरातच, म्हणजे जेव्हा माझं शाळेचं शिक्षण चालू होतं त्याचवेळी माझं हे पण शिक्षण चालू होतं, त्यामुळे हे शिक्षण घेता घेताच शिकलेलो आहे मी.
बरोबर. आपण शिक्षण घेताच ही कला शिकली पाहिजे, कारण शिक्षण फार महत्त्वाचं आहे असं आपल्याला वाटतंय.
हो, शिक्षण फार महत्त्वाचं आहे.
पण अ, आपण फक्त गणेश अ, देवाच्याच मूर्ती करता का इतर कोणत्या आणि मूर्ती वगैरे करतात काय?
मी सर्व प्रकारच्या मूर्त्या बनवतो.
हां.
ज म्हणजे उदाहरणार्थ नवदुर्गा, सरस्वती, शिवाजी महाराज, अन्य कोणी असे स्कल्पचरल मूर्त्या असतात, जे क्रिकेटरच्या मूर्त्या वगैरे ज्या गार्डनमध्ये वगैरे लागतात, त्या फायबर मटेरियल किंवा पी ओ पी मटेरियलमध्ये त्या आपण बनवतो.
बरोबर. हां. हां. हां, म्हणजे इतर सगळ्या आपण मूर्त्या घडवतात.
हो.
बरं, ठीक आहे. अ, आपण एक गणेशाची मूर्ती तयार करण्यासाठी किती कालावधी लागतो?
तरी तशी पूर्ण एक मूर्ती बनवायला साधारणतः सात ते आठ दिवसाचा कालावधी जातो, जे एक एक गणपती पूर्ण होण्यासाठी.
सात ते आठ दिवस. म्हणजे ती ओली वगैरे असते आणि ती सुकण्यासाठी काही कालावधी एका एका दिवसामध्ये ती होऊ शकत नाही.
हां, पूर्ण होण्यासाठी सात ते आठ दिवसाचा कालावधी होतो.
बरोबर, ठीक आहे सर. तर आपण कोणते कलर वापरतात? हे ज्या मूर्ती आपण करतात ते कलर कोणते वापरतात? ऑइल पेंट का?
कलर ना, कलर आमचे नैसर्गिकच कलर असतात, जेणेकरून वॉटर कलर जे शक्यतो पाण्यात विरघळून लगेच त्याचं म्हणजे बाकी माशांना म्हणा किंवा पर्यावरणाला त्याची हानी होऊ नये अशा
नाही.
हां, म्हणजे नैसर्गिक कलर वापरतात.
प्रकारचे कलर आम्ही वापरतो. नैसर्गिक कलर वापरतो.
हां, पर्यावरणापासून पूरक असे नैसर्गिक कलर आपण वापरतात.
वापरतो.
तर आपण गणेश मू मूर्ती ज्या आहेत त्या इको फ्रेंडली करतात का अशा पी ओ पी किंवा आणि सिमेंट किंवा?
नाही नाही, आमच्याकडे पूर्णतः इको फ्रेंडली गणपती, उदाहरणार्थ शाडू माती, कागदी लगद्याच्या किंवा गाईच्या गाईचं शेण व आपल्या शेतातली माती, त्याला गोमेय असं म्हणतात.
हां. हां.
तर त्या प्रकारच्या अशा प्रकारच्या मूर्त्या मिळतात.
हां.
सर्वथा पूर्णपणे नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक
पर्यावरणपूरक अशाच आपण मूर्ती बनवतो.
मूर्त्या बनवतात.
म्हणजे पर्यावरणाला कोणी हा कोणती हानी पोचणार नाही यासाठी पण.
आणि हो असं
गणेश मूर्ती जी आहे ही कला सांभाळत असताना आपल्याला समाजाला कोणता संदेश देऊ इच्छिता आपण?
काय त्यांना.
म्हणजे जेवण जेणेकरून समाजाला धार्मिक वळण
हां, गणेश मूर्तीचं बनवताना जेव्हा आम्हाला वाटतं की काय
समाजाला धार्मिक वळण लागावं की या
जेणेकरून आपल्या समाजाला हे गणेश मूर्तीचं पूजन व्हावं आणि ते धार्मिक वळण त्यांना लागावं, हे याचा संदेश नवीन पिढीला याचा सम समजूत आली पाहिजे किंवा ज्ञान आलं पाहिजे.
हो, नवीन पिढीला धार्मिक वळण, जेणेकरून ह्या आपण शिक्षण घेत असताना धार्मिकतेकडे पण लक्ष थोडा द्यावा असा आपला विचार या गणेश मूर्ती. धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.
बघ कशी झाली?